राज्यात 8 लाख लाडक्या बहिणींना 500 रुपये देण्याच्या निर्णयावरून विरोधकांनी सरकारवर आता जोरदार हल्लाबोल केलाय. मतांची किंमत आता 500 वर आली आहे, उद्या ती शून्य होईल असा टोला Sanjay Raut यांनी लगावलाय. तर महिलांना 500 रुपये देणाऱ्या सरकारची कीव येतेय असा हल्लाबोल आमदार विजय वडेट्टीवारांनी लगावलाय.
या लाडक्या बहिणींकडून 1500 रुपयांच्या बदल्यात मतं विकत घेतली तर त्या मतांची किंमत आता 500वरती आलेली आहे, उद्या ती शून्यावरती येईल. या राज्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत गंभीर आहे, पण हे राज्य चालवणं आर्थिकदृष्ट्या आता सोपं राहिलेलं नाही. याचं कारण गेल्या 3.5 वर्षामध्ये या राज्याची आर्थिक शिस्त पूर्णपणे बिघडलेली आहे.
त्यावेळेस ही योजना लागू केली त्यावेळेस सरकारची बुद्धी भ्रष्ट झाली होती का? सरकारची बुद्धीला लकवा मारला होता का? महिलांना 1500 ऐवजी 500 रुपये देत असताना यांच्या दूरदृष्टीची कीव यावी लागते, यांच्या विचाराची कीव करावीशी वाटते. अरे ज्यांना निराधारांना जर 1500 रुपये मिळत असतील सरकारकडून, राज्य आणि केंद्राकडून, तर तुम्हाला तिथेही खुपतं आणि दुखतं आणि त्यांना मात्र 500 रुपये देण्यासाठी तुम्ही वरून 500 रुपये देताय, कारण 1000 रुपये सरकारकडून मिळतात म्हणून. हे फार दुर्दैव आहे.